हॅलो, नमस्कार सगळ्यांना. कसे आहेत सगळे? I hope तुम्ही मस्त आणि मजेतच असाल. तर स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनल ब्लॉगमध्ये. तर कालचा जो व्हिडिओ मी बनवला त्याच्यानंतर रेसिपीचा पण मी व्हिडिओ बनवला, म्हणजे मी दाखवला त्याच्यामध्ये पण मी व्हिडिओ बनवला चवळीची उसल आणि वैभूला मी थोडासा भात हे केला तो. तर मी ह्या व्हिडिओतून दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. तर माझ्या छोट्या छोट्या रेसिपी असतात आणि एकदम साध्या सिंपल रेसिपी असतात. तर मी ह्या व्हिडिओतून तुम्हाला दाखवणार आहे माझी छोटीशी सिंपल म्हणजे चवळीची उसल मी कशा प्रकारे बनवते ते मी ह्या व्हिडिओतून शेअर केले. म्हणजे तुम्ही हा व्हिडिओ मी आज शूट करते आणि तो कालचा व्हिडिओ मी ह्याच्यामध्ये ॲड करते. तुम्हाला पुढे दिसेलच ती रेसिपी मी ॲड करते पुढचा व्हिडिओ. तर चला मग व्हिडिओ बघा आणि तुम्हाला जर ती रेसिपी आवडली तर तुम्ही पण करून बघा. आणि तुम्हाला जर असे व्हिडिओ हवे असतील माझ्या रेसिपीची तर प्लीज मला कमेंट करून नक्की सांगा की बाबा ताई तू जसं बनवते तसं म्हणजे जी काय रेसिपी असेल ती शेअर कर, तर मला नक्की आवडेल शेअर करायला.
तर मी चवळी आधी शिजून घेतलेली कुकरमध्ये. त्यानंतर कुकर थंड झाल्याच्यानंतर कुकर बघितला थंड झाला आहे, तर मग त्याच्यामधली चवळी शिजली आहे की मी चेक केले तर खूप एकदम पातळ मला जशी पाहिजे होती तशी शिजलेली, एकदम बारीक म्हणजे पूर्ण शिजलेली. त्यानंतर थोडीशी वैभूसाठी मी प्लेटमध्ये काढून ठेवली बाजूला, कारण वैभूला पण भात द्यायचा होता, कारण वैभूची कटकट असते, वैभू अजिबात खात नाही, म्हणजे आपण जे करून दिलं ना अजिबात खात नाही. म्हटलं की हे जे मी आता वाटण करेन ह्याच्यासाठी त्याच्यातला थोडा मसाला तिच्यामध्ये टाकून थोडासा भात मिक्सिंग करून तिला देता येईल. त्यानंतर मग फोडणीची मी तयारी करायला घेतली. त्याच्यासाठी 3-4 लसणीच्या पाकळ्या घेतल्या सोलून आणि एक टमॅटो घेतला, एक कांदा घेतला. तो मी एका प्लेटमध्येच कापून घेते आधी, जेणेकरून मला पटकन फोडणी देता येईल. तर माझी एकदम साधी सोपी सिंपल पद्धत असते. ह्याच्या आधी पण मी बनवलेत, म्हणजे भरपूर रेसिपी बनवलेत, चवळीची पण उसल मी दाखवले, पण एकदम सिंपल पद्धत असते. मी जास्त हे करत नाही, म्हणजे जास्त अवघड करत नाही, अवघड पद्धतीने करत नाही. काही जणांची म्हणजे खूप हे असते, अवघड पद्धत असते, त्याप्रमाणे नाही, माझी एकदम साधी सिंपल पद्धत असते. तुम्हालाही एकदम कळेल अशी सिंपल पद्धत आहे. तर त्यानंतर मी कढई ठेवले, त्याच्यामध्ये मी एक दोन तेल टाकणार आहे, 1-2 पळी. तर मी तेल टाकून घेतलं आहे आणि मग तेल गरम झाल्याच्यानंतर आपल्याला कांदा, टमाटो आणि लसूण, आधी लसूण टाकायचे आपण तेल गरम झाल्याच्यानंतर, कारण जे तेलामध्ये लसणीचा जो स्वाद असतो तो उतरतो आणि खूप छान लागते म्हणजे आमटी. त्याच्यासाठी आधी मी लसूण टाकते. तर माझ्याकडे जिरं मोहरी नव्हती, त्याच्यामुळे मी जिरं मोहरी नाही टाकली, डायरेक्ट लसूण आणि कांदा टमॅटो टाकला. आणि वाटप मी आधीच वाटून घेतलेला मसाला मी आधीच, जेणेकरून पटकन मला रेसिपी बनवता येईल ह्याच्यासाठी. आणि मोबाईल लावलेला वरती ट्रायपॉडला आणि वैभूचं मस्ती चालू होती की मला दे मला दे मोबाईल. त्याच्यामुळं मी एकदम पटापट करत होते, कारण वैभूची किरकिर चालू झाली ना मग की मला काय सुचत नाही. तर त्यानंतर बघा माझा कांदा, टमॅटो आणि लसूण चांगल्या प्रकारे तेलामध्ये भाजला गेला आहे. त्यानंतर मग जे वाटण होतं मी ते टाकलं त्याच्यामध्ये. आणि ह्याच्यामध्ये काय थोडंसं सुक्कं खोबरं, लसूण टाकलं 4-5 पाकळी, एक कांदा टाकला आणि थोडंसं आलं टाकलं आहे आणि कोथिंबीर टाकले थोडी. पण थोडीशी जरी टाकले ना कोथिंबीर तरी एकदम हिरवं होतं वाटण. तर मी थोडंसं मला वैभूसाठी पाहिजे होतं, म्हणजे वैभूला कसं तिखट नाही चालत, त्याच्यामुळे मी थोडंसं वाटप त्याच्यातलं बाजूला काढून घेतलं, जेणेकरून तिला भात जो मसाले भात बनवायचं त्याच्यामध्ये थोडंसं म्हणजे वापरता येईल. आणि मग कसं मुलांना कसं चवीचं असलं ना, थोडा वास छान आला की मग खातात. आणि जर असंच जर आपण दिलं ना खिचडी वगैरे करून, अजिबात तोंडाला लावत नाही. एकदा दोनदा खाते वैभू, पण सारखे सारखे नको वाटत तिला. तर त्यानंतर मसाला मी चांगल्या प्रकारे भाजून घेतला. ते व्हिडिओ स्पीड केल्यामुळं ना असं वाटत असेल की मी पटकन टाकलं आहे, पण नाही, मसाला चांगल्या प्रकारे मी भाजून दिला. जे मसाल्यातलं जे पाणी असतं ना ते पूर्ण गेल्याच्यानंतर असं वरती तेल दिसतं. त्याच्यानंतर मग आपण मसाला वगैरे त्याच्यामध्ये ॲड करू शकतो आणि पाणी ॲड करू शकतो. तर मी तसंच केलं आहे. चांगला मसाला एकदम भाजून घेतला आहे तेलामध्ये आणि मग त्याच्यानंतर मला जितकं पाणी पाहिजे होतं आणि जी शिजलेली जी चवळी होती, शिजलेली जी चवळी होती ती मी त्याच्यामध्ये ॲड केले. आणि बोलताना जरा थोडं बोबडं बोलता आलं तर समजून घ्या, कारण स्पीडली बोलायला लागतं. तर मी जे मला चुकीचं वाटतं ना ते मी कट करते आणि परत मी रिपीट आवाज देते. तर ह्या व्हिडिओला मी आवाजच दिला आहे, कारण मी बोलले नव्हते, कारण भांड्यांचाच आवाज येतो आहे आणि वैभूची तिथं मस्ती चालू होती, ती वरडत होती. तिला भात पाहिजे होता, सुका भात पाहिजे होता म्हणजे शिजलेला. तिला म्हणते की मी आता तुझ्यासाठीच बनवते भात, थोडा वेळ थांब. तर वैभू काय ऐकायचं नाव घेत नव्हती. तिची बडबड चालू होती ना, तिच्या मी तिला समजवत होते, तीच बडबड आहे म्हणून मी तो आवाज आहे ना म्यूट केला आणि माझा आवाज दिला. तर तिच्यासाठी आता वैभू माझ्या बाजूला आहे आणि मी एडिटिंग करते, ते वैभूचा आवाज येत असेल तुम्हाला, ते इग्नोर करा, माझ्या आवाजाकडं आणि व्हिडिओकडं लक्ष द्या. तर मी एक वाडगं घेतलं, त्याच्यामध्ये थोडंसं तेल टाकलं आहे आणि कांदा टाकला आहे, कारण वैभू जास्त ना तिला लसूण आवडत नाही, तिला कांदा आवडतो. कारण शिजलेली जरी लसूण असली ना ती खात नाही, आणि कांदा शिजलेला असू द्या किंवा कच्चा असू द्या तिला ते आवडतो. तर बघा त्याच्यामध्ये मी कांदा टाकला आणि जे वाटण होतं ना मगाशी मी थोडंसं हे केलेलं ते त्याच्यामध्ये टाकलं आणि चवळी टाकले आणि थोडंसं चवीपुरतं मीठ टाकलं आहे, कारण मीठ वाटपामध्ये मी टाकत नाही, कारण अंदाज येत नाही मग नंतर किती मीठ झालं आहे. त्यानंतर बघा मी पांढरा जो शिजलेला भात होता तो त्याच्यामध्ये ॲड केला आहे आणि इतकं छान स्मेल येत होतं ना, खूप छान वाटत होतं. असं वाटत होतं की खावं, पण ते वैभूचा होता भात. म्हटलं की नेक्स्ट वेळ मी असंच बनवीन. आणि त्यानंतर मग आपल्याला त्याच्यामध्ये कोथिंबीर ॲड करायची आहे. तर मी थोडीशी कोथिंबीर ॲड केली आणि थोडंसं फक्त परतून घेतलं. कोथिंबीर नाही शिजली, वाफेवर काय कोथिंबीर लगेच शिजते. तर बघा इथे रेडी झाला वैभूचा भात आणि खूप छान दिसत होता आणि स्मेल पण खूप छान येत होता. आणि मी जेव्हा टेस्ट केला ना तेव्हा पण खूप छान लागला. तर हे बघा त्यानंतर माझी चवळीची आमटी पण झाली. तर तुम्हाला कशी वाटली माझी चवळीची आमटी, तुम्ही पण नक्की करून बघा.
तर कालची चवळीची उसल आणि वैभवचा भात केलेला एवढाच व्हिडिओ मी नंतर शूट केला, म्हणजे त्या व्हिडिओसोबतच मी शूट केला आहे. जे माझं इव्हनिंगचं रुटीन दाखवलं आहे, मला तर दाखवायचं नव्हतं इव्हनिंगचं रुटीन, पण मी जे काय करत होते ना तिथं मी कॅमेरा हे करत होते. त्यानंतर मग कळलं की बाबा इव्हनिंगचं रुटीन आपण हे टाकू शकतो टायटल, त्याच्यामुळे मी टाकले. म्हणजे संध्याकाळीच तो व्हिडिओ शूट केला, त्याच्यामुळे इव्हनिंग रुटीन तेच टाकलं आहे. पण जे खरं रुटीन असतं ना ते मी तुम्हाला दाखवीनच हळूहळू. पण जरा नाही का जरा वैभवचे जरा लय हे चालू असतं ना किरकिर, मोबाईल शक्यतो मोबाईल घेतला ना शूट करायला तर ती रडते की दे दे मला दे, कार्टून बघायचं आहे, ते मांजराचे व्हिडिओ बघायचे. तर कालचा हाच होता व्हिडिओ चवळीची उसल आणि वैभवला तो भात बनवला तो. तर तुम्हाला कसा वाटला व्हिडिओ ते कमेंट करून नक्की सांगा. आणि आत्ता संध्याकाळचं शूट करते. हा जो व्हिडिओ आहे तो मी दुसऱ्या दिवशी शूट करते आणि तो जो रेसिपीचा व्हिडिओ आहे तो कालचा व्हिडिओ आहे. तो मी ह्या जे आधी मी इंट्रो दिला आहे ना तो आजचा व्हिडिओ आहे आणि आता जे बोलते तो पण आजचा व्हिडिओ आहे आणि जे रेसिपी आहे तो कालचा व्हिडिओ आहे. तर मी ह्याच्यामध्येच ॲड केला आहे, कारण त्यानंतर व्हिडिओ वगैरे बनवायला जमला नाही, कारण नंतर पण वैभवच्या पप्पांनी चिकन वगैरे आणलं ते मग बनवलं वगैरे, मग त्याच्यानंतर शूट करायला भेटलंच नाही. वैभूची संध्याकाळची खूप मस्ती चालू असते. आणि आत्ता संध्याकाळी वाजलेत बरोबर 5 वाजलेत, सारखे 5च वाजतात असे म्हणत असाल तुम्ही. आणि प्लीज गाईज मला पण सपोर्ट करा, माझे व्हिडिओ कोणाच बघत नाही आणि कोणाच सपोर्ट करत नाही, ते प्लीज मला पण सपोर्ट करा. तर माझं जे काय असतं रुटीन, जे काय मी करते, काय बनवते, काय करते तेच मी दाखवत असते व्हिडिओमध्ये. तर आज काय मी व्हिडिओ शूट नाही केला, म्हटलं कालचा व्हिडिओ आहे तोच मी रेसिपीचा व्हिडिओ हे करेन म्हणून, म्हणजे एडिट करेन आणि अपलोड करेन, तेच होतं. तर तुम्हाला कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. आणि जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला पण एक लाईक करा आणि जर माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर प्लीज चॅनलला पण माझे सबस्क्राईब करून घ्या. मग उद्याच्या व्हिडिओमध्ये भेटूयात. आणि प्लीज तुम्हाला जर असे व्हिडिओ हवे असतील रेसिपीचे व्हिडिओ तर प्लीज कमेंट करून नक्की सांगा, मी बनवण्याचा प्रयत्न करेन. चला मग बाय. तू बाय कर. हां, इथे कपडे दिसत असतील कारण वैभवचे कपडे टाकलेत ते इथे खुर्चीवर, कारण कपडे तिकडे जागा नाही राहिले रशीवर, त्याच्यामुळे इथे टाकले, कारण बाहेर खूप पाऊस पडतो, आता पाऊस चालू झाले त्याच्यामुळं. चला मग बाय.